लोणंदच्या कृषी प्रदर्शनात तब्बल सहा फुटांचा खिलार बैल सोन्याला बैलाला पाहण्यासाठी शेतकऱ्यांची गर्दी. साताऱ्यातील लोणंद येथे डॉक्टर नितीन सावंत यांनी भरवलेल्या शरद कृषी प्रदर्शनात सांगलीच्या जत तालुक्यातील उमराणीमधील डॉक्टर विद्यानंद आवटी यांचा सहा फुटांचा भला मोठा बैल प्रदर्शनात शेतकऱ्यांना पाहायला ठेवण्यात आला आहे. हा बैल खिलार जातीचा असून त्याचं वय साडेचार वर्ष आहे. सोन्या नावाच्या या बैलाला सहा प्रकारचं धान्य, शेंगपेंड, रोज पंधरा अंडी, करडईचं एक लिटर तेल याला पाजलं जातं. तसेच त्याला रोज दोन लिटर दूधसुद्धा दिलं जातं. या बैलाला महिन्याला पन्नास हजारांचा खर्च होतो, तर महिन्याला हा बैल तीन लाख रुपये कमवतो. या सोन्या बैलाला एकेचाळीस लाख रुपयांची मागणीसुद्धा झाली होती, मात्र याला विकायला मालक विद्यानंद आवटी यांनी नकार दिला आहे.